नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. येथे पाहू शकता, टॅक्सी, रिक्षा, एस टी, कुलकॅब दरवाढ होणार. एक फेब्रुवारीपासून सर्वसामान्यांच्या डोईवर दरवाढीचा बोजा. मुंबईत ऑटो आणि टॅक्सीचे भाडे वाढणार, एक फेब्रुवारीपासून नवे दर लागू. मुंबईत एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून रिक्षा आणि टॅक्सीचे भाडे वाढणार आहे. यामुळे सामान्य लोकांचा वाहतूक खर्च वाढणार आहे. एक फेब्रुवारी रोजी देशात अर्थसंकल्प सादर होत असताना सामान्य लोकांना हा धक्का जाणवेल. आता नेमकं हे भाडं काय असणार आहे, किती किलोमीटरच्या अंतरानंतर हे लागू होईल, ऑटो, टॅक्सी, एस टीचे भाडं साधारणतः काय असणार आणि सर्वात महत्त्वाचं, नेमकं हे वाढीव भाडं तुम्हाला केव्हापासून द्यायचं आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. मुंबईत महानगर प्रदेश वाहतूक प्राधिकरणाने M M R T A auto rickshaw आणि काळ्या पिवळ्या टॅक्सीच्या मूळ भाड्यात तीन रुपयाची वाढ करण्यास मान्यता दिली आहे. आता हे नवीन दर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. यापूर्वी शेवटची भाडेवाढ ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये करण्यात आली होती. आताच हे भाडं वाढवण्यामागील कारण काय ते देखील जाणून घ्या. भाडे वाढविण्याचे कारण. वाहतूक विभागाच्या एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार BEST आणि नवी मुंबई परिवहन सेवेतील वाढत्या स्पर्धेमुळे हे पाऊल उचलण्यात आले आहे. कारण त्यांच्या एसी बस सेवेचे किमान भाडे अनुक्रमे सहा रुपये आणि दहा रुपये आहे, ज्यामुळे ऑटो आणि टॅक्सी चालकांचे नुकसान होत होते. आता हे कारण तुम्हाला योग्य वाटतं की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आता येथे पहा नवीन भाडे किती. ऑटो रिक्षा पहिल्या एक पॉईंट पाच किलोमीटरसाठी आता तुम्हाला तेवीस रुपयाऐवजी सव्वीस रुपये द्यावे लागतील. काळी पिवळी टॅक्सी पहिल्या एक पॉईंट पाच किमीसाठी अठ्ठावीस रुपयाऐवजी एकतीस रुपये द्यावे लागतील. निळ्या आणि सिल्वर ए सी कुलकॅब पुढे पाहूयात. आता पहिल्या एक पॉईंट पाच किमीचे भाडे म्हणजे दीड किलोमीटर चाळीस रुपयाऐवजी अठ्ठेचाळीस रुपये असेल. आता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आता हे नेमकं भाडं तुमच्याकडून केव्हा आकारण्यात येईल? जेव्हा नवीन दरानुसार ऑटो आणि टॅक्सी मीटर पुन्हा कॅलिब्रेट केले जातील तेव्हाच प्रवाशांना हे नवीन दर द्यावे लागतील. म्हणजे जर तुम्ही ऑटोमध्ये बसला असाल तर तेवीस रुपये मीटरप्रमाणे तुम्हाला द्यायचे आहे. जर त्यांच्या मीटरमध्ये तेवीस दाखवले तुम्हाला तोच रेट द्यायचा आहे. व जर तुम्ही टॅक्सीमध्ये बसले असाल तर तुम्हाला जुना रेट अठ्ठावीस रुपयेच द्यायचा आहे. जर त्यांनी कॅलिब्रेट केलं असेल तरच आणि तरच तुम्हाला नवीन दरानुसार भाडं द्यायचं आहे. आता कॅलिब्रेट म्हणजे मीटर अपडेट करणं. जर टॅक्सी किंवा रिक्षावाल्यानं मीटर अपडेट केलं असेल तरच तुम्हाला नवीन भाडं द्यायचं आहे आणि ते अनिवार्य आहे. अन्यथा तुम्ही जुनं भाडंच देऊ शकता, म्हणजे तेवीस रुपये आणि अठ्ठावीस रुपये. आता एक नजर ग्राफिकच्या माध्यमातून टॅक्सी, रिक्षा आणि एस टीचं भाडं काय आहे ते आपण पाहूयात. आता येथे पहा, एस टी सध्याचे भाडे किमान आठ रुपये सत्तर पैसे, नवीन भाडे अकरा रुपये. रिक्षा सध्याचे भाडे तेवीस रुपये, नवीन भाडे सव्वीस रुपये. साधी टॅक्सी आत्ताचे भाडे अठ्ठावीस रुपये, नवीन भाडे एकतीस रुपये. कुल कॅब आत्ताचे भाडे चाळीस रुपये आणि नवीन भाडे अठ्ठेचाळीस रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला या भाडेवाढीबद्दल काय वाटतं थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.